Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
वीज कामगार महासंघाचे आळंदीत अधिवेशन संपन्न. महाराष्ट्र वीज कामगार महासंघाचे 10वे त्रैवार्षिक अधिवेशन आळंदी येथील फ्रूटवाला धर्मशाळेतील सभागृहामध्ये शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर ते रविवार दिनांक 22 डिसेंबर दरम्यान संपन्न झाले. या अधिवेशनाचे उद्घाटन अखिल भारतीय विद्युत मजदूर महासंघाचे अध्यक्ष मधुसूदन जोशी यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी महासंघाचे अध्यक्ष विठ्ठल भालेराव, भारतीय मजदूर संघ पश्चिम क्षेत्र प्रभारी CV Rajesh, प्रदेशाध्यक्ष अनिल दुमने, महामंत्री किरण मिलगीर, महामंत्री किशोरीलाल रायकवार, महामंत्री अरुण पिवड, उपमहामंत्री प्रशांत भांबुर्डेकर, संघटन मंत्री विजय हिंगमिरे, वरिष्ठ पदाधिकारी सुभाष सावजी यांची उपस्थिती होती. यावेळी या अधिवेशनात ऊर्जा क्षेत्राचे वाढते खाजगीकरण, कंत्राटी भरती, सौर ऊर्जा, महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाचे झालेले त्रिभाजन आदी विषयांवर चर्चा व ठराव घेण्यात आले. तसेच संघटनात्मक कार्यक्रम आणि आगामी 3 वर्षांसाठी नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. अधिवेशनात 3 दिवसात एकूण 5 सत्रात वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. दुसऱ्या दिवशी प्रथम सत्र चिंतन सत्राने झाली. त्या माननीय संजय कुलकर्णी यांनी स्वदेशी जनजागरण, कौटुंबिक विचारात साम्यवादाचे होत असलेले अतिक्रमण, भारतीय संस्कृती यावर अनमोल असे प्रबोधन केले. त्यानंतर शाश्वत विकासासाठी ऊर्जा संक्रमण या विषयावर कर्मचाऱ्यांना डॉक्टर रवींद्र उडगीकर यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. तिसऱ्या दिवसात पहिल्या सत्रात सौर ऊर्जा या विषयावरील फायदे व तोटे आणि सौर ऊर्जा काळाची गरज यावर सविस्तर मार्गदर्शन माननीय शंतनू दीक्षित यांनी केले. त्यानंतर माननीय अण्णाजी देसाई निवडणूक अधिकारी यांचे नेमणूक झाल्यावर त्यांचे अधिपत्याखाली तीनही कंपनीतील पदाधिकाऱ्यांची बिनविरोध निवड झाली. महावितरण केंद्रीय कार्यकारिणीमध्ये कार्याध्यक्षपदी तुकाराम डिंबळे, संघटन मंत्री लातूरचे सुधाकर माने यांच्यासह राजकुमार जाधव, रमेश नाईक, खुशाल झाडे, रंजना पाथरवट, संदीप आमने, भरत अभंग, विदुला पाटील, विजय गावड यांची निवड करण्यात आली व महाराष्ट्र वीज कामगार महासंघाचे अध्यक्ष माननीय विठ्ठलजी भालेराव साहेब यांचे अध्यक्ष भाषण झाले व माऊलीच्या पसायदानाने महाअधिवेशनाचा समारोप झाला. महाराष्ट्रभरातून विविध पदाधिकारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vishwa 24 न्यूजसाठी ज्ञानेश्वर गुरव, धाराशिव.
आळंदी येथे कामगार महासंघाचे अधिवेशनामध्ये पुणे झोनकडून महाराष्ट्रात आलेल्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांची व्यवस्था अतिशय सुंदर. यामध्ये प्रत्येकाला रूम, आंघोळीची सोय, गरम पाण्याची सोय, सकाळी चहा, नाश्ता, जेवणाची उत्तम सोय, सभागृहामध्ये प्रशस्त बैठक अतिव्यवस्था छान करण्यात आलेली आहे. मी नवनाथ बडे, लातूर झोन उपाध्यक्ष, परिमंडळ, आभार व्यक्त.
लातूर झोनचा डिव्हिजन पदाधिकारी आहे. तुळजापूर डिव्हिजनचा मी डिव्हिजन अध्यक्ष आहे. तरी आम्ही अधिवेशनाला पुणे येथे गेले असता विजय जाधव, सुरेश जाधव उत्तम राहण्याची, जेवण्याची उत्तम सोय केलेली होती. तर आमचे वरिष्ठ मार्गदर्शक श्री अरुण पिवळ साहेब, प्रशांतजी भांबोडेकर, होळीकर साहेब आम्हाला 3 दिवस अत्यंत उत्तम प्रकारचं मार्गदर्शन के भविष्यकाळात संघटनेचे काय कार्य करायचं आहे, संघटनेची एकजूट निर्माण करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन केलं. यापुढे आम्ही बडेसाहेब, रत्नपारखी साहेब हे सगळे मिळून संघटनेची ताकद वाढवण्याचं काम आम्ही करणार आहे. ह्या अधिवेशनाचा आम्हाला खूप फायदा झालेला आहे.
समंदर अधूरा है किनारों के बिना, समंदर अधूरा है किनारों के बिना, गुलाब अधूरा है बहारों के बिना, गुलाब अधूरा है बहारों के बिना, हम सब अधूरे हैं इस कामगार महासंघ के बिना. धन्यवाद.
परिस्थिती आहे. पुढचा त्याच्याबद्दलचा एक आक्षेप येतो, जेव्हा आपण हे सोलर अक्षय ऊर्जेचं बोलायला लागतो त्यावेळेला की अरे मग तुम्ही हे पंप स्टोरेज म्हटलं, परत आज आपण चायनामधनंच इम्पोर्ट करतो किंवा बॅटरी एनर्जी सिस्टम्समधले जे क्रिटिकल मिनरल्स ज्याला म्हणतात, म्हणजे लिथियम असेल किंवा कोबाल्ट असेल किंवा काही रेअर अर्थ मटेरियल्स असतील, तेही आपल्या भारतात होत नाहीत, त्याच्याही आपल्याला इतर देशांवरती अवलंबून राहायला लागतं. मग हा परत आपला इतर देशांवरच्या सप्लाय चेनचा डिपेंडन्स किती वर्ष आपण चालू ठेवणार, त्याला काही पर्याय आहे का?
चलो चलो.
त्याच्यामध्ये एक त्याच्यातला प्रश्न असा आहे की आत्ता जे काही आपण जेवढी बॅटरी एनर्जी इम्पोर्ट करायचं म्हणतोय ती आपल्या ओव्हरऑल इम्पोर्टचं जे बिल आहे त्याच्यापेक्षा खूप कमी असतं. आज जर का आपण बघितलं गेलं, इलेक्ट्रिफिकेशन ऑफ ट्रान्सपोर्ट म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकल्सचं एक उदाहरण घेऊया आपण. आज जेव्हा आपण पेट्रोल किंवा डिझेलवरची वाहनं घेतो आणि ती पेट्रोल डिझेलवरती चालवतो तेव्हा त्याच्यासाठीच मोठ्या प्रमाणातलं पेट्रोल.
सचिव 1 सौ रंजना पाथरवट, रंजना पाथरवट. सचिव 2 संदीप आमने, संदीप आमने. कोषाध्यक्ष भरतजी अभंग. कार्यालय मंत्री श्री विजय गावड. महिला प्रतिनिधी सौ विदुला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.